Honda भागात पावसाळापूर्व कामं करण्यासाठी विजेच्या खांबावर चढलेल्या लाईनमनचा विजेचा शॉक लागून जागीच मृत्यू झाला. तर त्याच खांबावर ट्रान्सफॉर्मरचं काम करणारा कर्मचारी गंभीर जखमी झाला. ही दुर्घटना 20 मे रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास घडली. सूर्यकांत उर्फ चंद्रू गावकर असं मृत लाईनमनचं नाव असून तो सत्तरी तालुक्यातील मोर्ले गावचा रहिवासी होता. तर सर्वेश गावकर हा कर्मचारी गंभीर जखमी असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. देखभाल दुरुस्तीसाठी या भागातील वीज पुरवठा खंडित करण्यात आला होता. तरीही लाईनमनला शॉक कसा लागला असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. चंद्रू, सर्वेश आणि आणखी एक कर्मचारी हे तिघे होंडा भागातील पोस्टवाडा भागात वीज यंत्रणेची दुरुस्ती करत होते. मान्सूनपूर्व कामानिमित्त या भागात सकाळपासूनच विजेचा पुरवठा खंडित करण्यात आला होता. सूत्रांनी दिलेल्या माहितीप्रमाणे पोस्टवाड्यावरील वीज खांबावर चंद्रू हा चढला होता, तर सर्वेश हा त्याच खांबाशी जोडलेल्या ट्रान्सफॉर्मरवर काम करत होता. दोघे काम करत असताना त्या भागातील वीज पुरवठा अचानक चालू झाला आणि दोघांना जबरदस्त शॉक बसला. या शॉकच्या धक्क्यानं सर्वेश जमिनीवर फेकला गेला, तर चंद्रू तारेला चिटकून राहिला. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर वीज अभियंते आणि police कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी चंद्रू आणि सर्वेश यांना तात्काळ रुग्णालयात दाखल केलं. मात्र रुग्णालयातील डॉक्टरांनी चंद्रूला मृत घोषित केलं, तर गंभीर जखमी झालेल्या सर्वेशवर लगेच उपचार सुरू केले. दरम्यान या दुर्घटनेमुळे स्थानिक लोकांमध्ये संतापाची लाट पसरली. त्यांनी वीज विभागाच्या कार्यालयात जाऊन अधिकाऱ्यांना जाब विचारला. या भागात शटडाऊन असतानाही अचानक वीज पुरवठा कसा चालू झाला, तसंच काम करणाऱ्या लाईनमन्सला सुरक्षेची कुठली साधनं देण्यात आली होती, असे प्रश्न त्यांनी अधिकाऱ्यांना विचारले. या प्रकरणी सखोल चौकशी करण्याचं आश्वासन अधिकाऱ्यांनी दिलंय.
शॉक येयलो आनी हें जालें. आतां सेम परत विशय हांगाय बी तसोच जाला. आतां हे इन्सिडंट जर कंटिन्यू जायत रावतले.
आमचें जाला न्हू, आमी त्या लायनीचेर शटडावन घेतलेलो तेणी declare shutdown. From what time to what time? 9:32 to 2 PM तेणी डिक्लेअर्ड शटडावन आणि accordingly his team were working at multiple location.
Yeah, fine.
Okay, so हो इन्सिडंट जाला, तांकां सेफ्टी इक्विपमेंट्स दिल्या सगळ्यांक, अकॉर्डिंग टू मी दिल्या. हो
हय, ना, तांकां एक्सप्लेन करूं न्ही.
कळ्ळें, पूण सेफ्टी हांव कितें म्हणटा
मागीर फुडें कितें जालें आतां?
तुमी सांगा, तुमच्या हितून सांगा.
इन्सिडंट कसो जालो तो?
लोकांक कळून रावल्या सगळ्यांनी.
तुवें शटडावन केल्लें न्हू 9:30 ते 2 जाल्यार इन्सिडंट कसो, शॉक कसो कशें जालें?
कितें जालें तें मातशें एक्सप्लेन कर, कळूनी आमकां. आमकांय पळय, आमी हो एक सांगता, तो एक सांगता, तशें नाका.
थंय आमचे
तूं थंय पर्सनल तूं हे थंय
कितें जालें एक्झॅक्ट तें सांग.
आमचे तीन
हय हय
इनचार्ज.
तीन स्टाफ आसा त्या लायनीचेर वयर सकयल मदीं एक जाण लायनीचेरूच आसता, वयरूच चडले सो आतां खंयच्यान तरी लिकेज येयल्या, इन्वर्टराच्यान लिकेज
हय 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 ओके.
कशी लिकेज कशी येयली थंय?
येयल्या.
शट राव राव रे, शटडावन आसतना लिकेज कशी येयली?
राव राव, ना, तें एक्सप्लेन करूं न्ही तांकां मातसो, तांकां करूं न्ही.
मेन लायनीचे आमचे स्विच जे आसा ते दोनूय सायडीन ओपनूच आसा, तातूंत आमकां लॉक मारलेले आसा. मेन लायन जी हाय टेन्शन लायन आसा ताका सगळे कडेन लॉक, दोनूय सायडीन लॉक मारलेले आसा.
हय,
फुडें स्टाफ काम करता, फाटल्यानूय स्टाफ काम करता. एक लायन प्री कटींग सर्वीस करता. खंयच्यान तरी लिकेज.
पूण तुमी कितें म्हणटा, बिचोले जाल्लो सेम इन्सिडंट असोच हो कसो तरी इन्वर्टराचो किंवा कसो तरी विवट आयलो.
ना ना, खंय तरी लिकेज आसाच हो leakage what
Is it
lapse on the part of the.
न्ही, अर्थिंग एका सायडीक लायला, दोन्ही सायडीक लावपाचें म्हणटा पळय.
आनी
ओके, दोन्ही सायडीक लाया. हे लावना, हे चॅक कोणें करपाचें त्या लायनमॅनान?
हात पळय, हात पळय तूं लॉक घातले जाल्यार पळय तुजो हात पळय, हात पळय तुजो.
ना, पूण तो त्या ट्रान्सफॉर्मर तो स्टाफ आयलो, तो त्या ट्रान्सफॉर्मराचो दुसऱ्या कडल्यान दुसऱ्या हाजेच्यान आपयलो. दुसऱ्या त्या ट्रान्सफॉर्मराचो म्हणटा तो खंय वता, दुसऱ्या त्या सायडीच्यान आपयलो. पळय आतां ताचो हात म्हणटा, सेफ्टी मेजर्स दिला न्ही, सेफ्टी मेजर्स दिला तो कळ्ळा.
जितले ट्रान्सफॉर्मर साकयन आसा, हांव प्रेसाच्या फुडल्यान सांगता, जितले ट्रान्सफॉर्मर साकयन आहा ओपन आसा, तेजी दारां ओपन आहा, तेका बॅरिगेट्स ना. आनी कितें इलेक्ट्रिसिटी मिनिस्टर आसा तेका कांय खबर ना. तूं डिपार्टमेंट चलयता, तुका हांगासलें खबर ना कितें आसा तें. तुमी हांगाचे एमएलएनचेर सोडला, तूं डिपार्टमेंट घेवन बसला आनी तूं हांगासले लोकल एमएलएनचेर सोडटा. तुमी कन्सर्न एमएलएचेर, तुमी दुसऱ्याच्या कॉन्स्टिट्युएन्सीन इंटरफियर जायना म्हणून हे इन्सिडंट जाता. As a minister you should interfere आनी तुवें तुजें पळोवंक जाय. आयज हो इन्सिडंट सुद्दां रिलेटेड आसा.
म्हणून तुमी आतां तांकां सोल्युशन मेळ्ळा आनी तुमकां कितें आसा तें सोल्युशन.
गोव्यातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.